राऊत साहेब, थोड्याच वेळात मराठी विजयोत्सवाला सुरुवात होईल. वरळी डोम येथे सगळी तयारी पूर्ण झाली आहे. महाराष्ट्र सज्ज आहे. uddhav Thackeray, raj Thackeray काय भूमिका मांडतात? कार्यक्रम आता तरी काही रूपरेषा ठरली आहे का की कोण येणार आहे, कोणाची भाषणं आहेत, कोणाचं भाषण शेवटी होईल, कोणाचं भाषण आधी होईल, असं काही ठरलं आहे का?
हा जो तुम्ही जो म्हणताय, हा जो आजचा विजय सोहळा आहे मराठी भाषेच्या संदर्भात, हा ठरवून केलेला कार्यक्रम नाही आहे. आम्ही संघर्ष केला, सरकारने माघार घेतली आणि त्या विराट मोर्चाचं रूपांतर आता विजय मेळाव्यात होत आहे. जर पाऊस नसता तर मोर्चाही पावसात निघाला असता आणि हा मेळावासुद्धा शिवतीर्थावर नक्कीच आम्ही केला असता, पण आता तो डोम वरळी येथे होतोय. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोकं पोचायला सुरुवात झाली आहे, कालपासूनच लोकं येत आहेत. आता कार्यक्रमाची रूपरेषा आपण जी विचारताय, या कार्यक्रमाची रूपरेषा अत्यंत स्पष्ट आहे. महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला uddhav Thackeray आणि raj Thackeray हे दोन नेते आणि दोन भाऊ यांनी मंचावर एकत्र येऊन मराठी माणसाला आणि महाराष्ट्राला दिशादर्शन करावं अशी या आमच्या सगळ्या मराठी बांधवांची, कोट्यावधी मराठी माणसांची भूमिका आहे. आणि यात नक्कीच त्या दिशेनं आज आम्ही सगळ्यांनी मिळून ते जे दृश्य आहे ते महाराष्ट्राला पाहता येईल. साधारण 11:30 वाजता या कार्यक्रमाला प्रत्यक्ष सुरुवात होईल. या सोहळ्याला गाण्याचा किंवा इतर कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम तिथे नाही. आपण पाहिला असेल, भव्य मंच आहे, भव्य स्टेज आहे आणि हजारो तिथे बसण्याची व्यवस्था हजारो लोकांसाठी केली आहे. सुरुवातीला राज्यगीत महाराष्ट्राचं वाजवलं जाईल आणि आमच्या कोळी बांधवांचा जो एक बँड आहे, बँड पथक वरळी कोळीवाड्यातून विशेषतः फार सुंदर असं एक मराठी संस्कृतीचं दर्शन त्या बँडच्या माध्यमातून जल्लोषाची सुरुवात होईल. आणि त्या दरम्यान आम्ही अनेकांना जर निमंत्रित केलं असलं, जर कोणी प्रमुख नेते आले इतर पक्षांचे आमंत्रण दिल्यानुसार, तर त्यांनासुद्धा आम्ही त्यांचं मराठी बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी मंचावर आमंत्रित केलं जाईल. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अजित भुरे करणार आहे.
आणि सगळ्यात शेवटी एकत्रित माननीय uddhav Thackeray आणि माननीय raj Thackeray यांना आमंत्रित केलं जाईल एकत्रित. आणि या दोघांनी महाराष्ट्राला, मराठी माणसांना संबोधित करावं अशा प्रकारचे ते नियोजन या कार्यक्रमाचं आहे. कार्यक्रम आटोपशीर आणि सुटसुटीत आहे. पाऊस येतोय, पाऊस जातोय. सभागृहाच्या बाहेरसुद्धा मोठ्या स्क्रीन लावून बाहेर जमलेल्या गर्दीला अगदी हाजी अलीच्या रस्त्यापर्यंत हा सोहळा पाहता यावा यासाठी सुद्धा व्यवस्था केलेली आहे.
राऊतसाहेब, जे इतर राजकीय पक्षांचे प्रतिनिधी येतील किंवा raj Thackeray, uddhav Thackeray असतील, हे व्यासपीठावर बसणार आहेत की निमंत्रिताच्या पहिल्या रांगेत बसणार आहेत? प्रत्येकाला भाषणासाठी त्या त्यावेळेस व्यासपीठावर बोलावलं जाईल, काय नेमकं स्वरूप आहे?
बघा, हे आता असं आहे की तुम्हाला मी रूपरेषा सांगितली. आता तिथे मंचावरती काय घडतंय लोकांना प्रत्यक्ष पाहू द्या. मी तुम्हाला रूपरेषा सांगितली ना की कार्यक्रमाचं साधारण नियोजन या प्रकारचं आहे. आता प्रत्यक्ष मंचावरच्या ज्या हालचाली आहेत, नाट्य आहे, ते लोकांना तुमच्याच माध्यमातून पाहता येईल ना, ते तुम्हीही पहा आणि लोकांनाही पाहू द्या. पण एक रोमांचक सोहळा हा महाराष्ट्र अनुभवेल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही. मी रोमांचक हा शब्द वारंवार वापरतोय. हा सोहळा, या सोहळ्याचं नियोजन आणि आखणी ज्या पद्धतीने केलेली आहे, रोमांचक हा शब्दच त्याला योग्य आहे.
सर, आज तुमच्या भावना काय
काल एकनाथ
राऊतसाहेब,
आहे? कारण याआधी तुम्ही दोघांनाही एकत्र बघितलेलं होतं आणि आज जवळपास 20 वर्षांनी हा क्षण येणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या भावना कशा आहेत?
<laughs> आमच्या भावना अत्यंत म्हणजे आजचा दिवस यावा आमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये मराठी माणसाचा, यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न केला. आता मी घरातून निघताना माझी आई आणि माझी पत्नी म्हणाली, आज चांगला कोट घालून जा. लोक का आज सण आहे म्हणे, आज उद्धव आणि राज हे एकत्र मंचावर येत आहेत, हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी आनंदाचा दिवस आहे. उद्या जरी आषाढी असली तरी आजसुद्धा आपण तो सण साजरा केला पाहिजे. पण मला घरातून आग्रह होता की आज सुंदर एखादा कोट घालून जा, बंद गळ्याचा वगैरे. म्हणजे ह्या भावना माझ्याकडे नाही आहेत, या भावना प्रत्येक मराठी माणसाच्या घरामध्ये, मनामध्ये आणि हृदयामध्ये आहे.
पण राज्याचे मुख्यमंत्री असं म्हणत आहेत की आम्हीही मराठी भाषेसाठी आग्रही आहोत, पण मराठी भाषेच्या नावाखाली जी गुंडगिरी केली जाते ती खपवून घेतली जाणार नाही.
मुनगंटीवार म्हणताय.
विशेषतः गेल्या 2 ते 3 दिवसात ज्या पद्धतीनं परप्रांतीयांना मारहाण झालेली आहे.
मराठी माणस बघा, devendra fadanvis यांचा जन्म झाला नव्हता तेव्हा शिवसेनेचा जन्म झाला.
त्यांनी बाळासाहेब ठाकरेंनी shivsena, माननीय बाळासाहेब ठाकरेंनी shivsena ज्या संघर्षातून उभी केली, त्या संघर्षाचा अभ्यास devendra fadanvis यांनी करणं फार गरजेचं आहे, कारण या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आज जे devendra fadanvis बोलतायत मान ताट करून, त्याच्यामागे आमची गुंडगिरी कारणीभूत आहे. आम्ही जी मराठी माणूस म्हणून या मुंबईमध्ये मराठी माणसाला महाराष्ट्रात सन्मानानं जगता यावं म्हणून आम्ही केलेली विधायक गुंडगिरी, ह्याच्यामुळेच आज तुम्ही या राज्याच्या खुर्चीवर मुख्यमंत्रीपदाच्या सन्मानाने बसलेला आहात. आम्ही शिवसैनिकांनी मराठीचा अपमान कधी होऊ दिला नाही. प्रसंगी आम्ही संघर्ष केला. आमच्या शिवसैनिकांनी तेव्हाच्या तुरुंगवास भोगला, आमच्यावर गुंडगिरीचे शिक्के मारले गेले, आमच्यावरती गुन्हे दाखल केले आतापर्यंतच्या बहुतेक सगळ्या मुख्यमंत्र्यांनी, आणि तुम्हीसुद्धा त्याच्यामध्ये आहात. की तुम्ही का फार वेगळं करता अशातला भाग नाही. किंवा eknath shinde मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांनी हेच केलं. बेळगावामध्ये आम्ही गेलो, तुम्ही नाही गेला. खटले आमच्यावर झालेत मराठी माणसासाठी. मुंबईमध्ये खटले आमच्यावर झालेले आहेत मराठी माणसासाठी. तेव्हा devendra fadanvis यांनी ह्या विषयावर कमीत कमी भाष्य केलं तर त्यांचा मान राहील.
राऊतसाहेब, जय गुजरातवर उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी विस्तारानं त्यांची भूमिका मांडली आहे.
मुनगंटीवार म्हणतात दोन भावांचा एक पक्ष व्हावा.
त्यांचं असं म्हणणं आहे, एकतर तो कार्यक्रम गुजराती समाजाचा होता, समोर मोठ्या संख्येनं गुजराती समाज होता आणि गुजराती समाजानं महाराष्ट्राच्या विकासात दिलेलं जे योगदान आहे त्या अनुषंगानं त्यांनी तो जय गुजरात म्हटलं.
ते आम्हाला तुम्ही सांगू नका.
आणि त्यांचं असंही म्हणणं आहे की गुजरात म्हणजे पाकिस्तान नव्हे.
त्याच्यावर uddhav Thackeray एक व्हिडिओ देखील दाखवला.
हो, ते हे तर अत्यंत कच्चं मडकं आहे. eknath shinde हे या मंत्रिमंडळातलं अत्यंत कच्चं मडकं आहे. ते गोंधळलेले आहेत सध्याच्या राजकीय परिस्थितीला आणि त्यातून त्यांच्याकडनं अशी प्रकारची विधानं होतात. आम्ही कुठे म्हणतो गुजरात पाकिस्तानमध्ये? गुजरात आणि महाराष्ट्र कधी काळी एकच होता हे शिंदेना माहीत नसेल. बडोदा हे मराठा संस्थान आहे गायकवाडांचं, आणि संपूर्ण गुजरातवरती गायकवाडांचं म्हणजे भोसल्यांचंच राज्य होतं. म्हणून अमित शहा किंवा मोदी बडोद्याला गेल्यावरती जय महाराष्ट्र म्हणत नाहीत. इंदूर, ग्वाल्हेर ही मराठी राज्य आहेत होळकर आणि शिंद्यांची. आणि मी फडणवीसांना सांगू इच्छितो, पेशवे पण तिकडेच गेले होते.
लखनौच्या पुढे, कानपूरच्या पुढे, हां, पिठूरला. इतिहास मलाही माहिती आहे त्यांच्यापेक्षा जास्त. म्हणून तिथे तिकडले राज्यकर्ते इथे मराठी राज्यकर्ते आले आणि राज्य केलं आणि अजून त्यांची राजघराणे आहेत. म्हणून योगी आदित्यनाथ हे तिथे जय महाराष्ट्र म्हणत नाहीत, ते जय उत्तर प्रदेशच म्हणतील. तेव्हा उगाच सारवासारव करू नका आणि महाराष्ट्राला जे अपमानित करण्याचा प्रयत्न आपण करताय, खरं म्हणजे फडणवीसच शिंदेना अडचणीमध्ये आणतायत, उत्तेजन देत आहेत. तुम्ही वारंवार अशा भूमिका घ्या, हे फडणवीस त्यांना अडचणीमध्ये आणतायत. गुजरातच्या आमच्या बांधवांनी महाराष्ट्रामध्ये विकास कामं केली, मग पैसे नाही का कमवले, संपत्ती नाही का कमवली, मग उपकार करतात का? पारशी समाजानं पण केलं इथे योगदान. सगळ्यात जास्त योगदान मुंबईच्या उभारणीमध्ये पारशी समाजाचं आहे, मराठी माणसानं नाही केलं वाटतं. तुम्ही असं बोलून मराठी माणसाचा अपमान करताय मिस्टर शिंदे. ही मुंबई मराठी मजुरांच्या, श्रमिकांच्या, गिरणी कामगारांच्या घामातून आणि रक्तातून निर्माण झालेली आहे, या शेटजींच्या पैशातून नाही निर्माण झाली. एकनाथ शिंदेने सगळ्यात आधी माफी मागायला पाहिजे आणि एकनाथ शिंदेची तरफदारी केल्याबद्दल आणि महाराष्ट्राचा अपमान केल्याबद्दल फडणवीस यांनी सुद्धा माफी मागायला पाहिजे. आम्हाला नका शिकवू, तुम्ही इथेच पैसे कमावताय ना, संपत्ती इथेच निर्माण करताय आणि त्या संपत्तीतून इकडे तिकडे थोड्या रकमेने एखादा हॉल बांधला, एखादं काय मैदान बांधलं तर तुम्ही आम्हाला दादागिरी करून दाखवता आणि ते सुद्धा शिंदेच्या जीवावर. काय होय, आम्ही गुंडा आहोत त्या बाबतीत. मग
पण फडणवीसांनी एक आठवणही करून दिलेली आहे. Sharad Pawar यांनी चिकोडीतल्या एका मेळाव्यात चिकोडी तिथे जय कर्नाटक असं म्हटलं होतं.
कुठल्या चिकोडी कुठे आहे? चिकोडी कुठे आहे? महाराष्ट्रात नाही ना. मग तुमच्या chandrakant patil आंनी तर तिथे कर्नाटक गीतच गायलं होतं ना बेळगावात जाऊन. तुम्ही जेवढं बोला तेवढं अडचणीत याल, शांत राहा.